नमस्कार मित्रांनो, दामू अण्णांचा जन्म कर्नाटक प्रांतातील निपाणी गावचा येथे झालेला आहे. दामू अण्णा बापूशेठ मालवणकर हे पूर्ण नाव त्यांचं आहे. त्यांचा जन्म आठ मार्च अठराशे त्र्याण्णव रोजी झाला. त्यांच्या वडिलांचा सोनार कामाचा व्यवसाय होता. आपल्या मुलानेही याच कामात अधिक लक्ष द्यावे आणि या व्यवसायात उत्तम यश संपादन करावे ही वडिलांची इच्छा. पण बाळ दामू अण्णांचा सगळा कल नाटकाच्या आवडीकडे होता. घरातून त्यांच्या नाटकवेडाला विरोध, पण दामू अण्णा यावरून नाटक पाहतच असत. तरुणपणात नाटकाच्या वेड्यापायी ते घरातून पळून गेले आणि महाराष्ट्र नाटक मंडळीत सामील झाले. वडिलांना ही खबर लागली. त्यांनी दामू अण्णांचे बखोटे धरून त्यांना नाटक कंपनीमधून घरी आणलं आणि कामाला लावले. काही दिवस उलटले, तोच प्रसंग पुन्हा एक वार उभा राहिला. एकोणावीसशे तेरा साली दामू अण्णा सांगली मुक्कामी चित्ताकर्षक नाटक मंडळीत सामील झाले. तिथं त्यांना बिनपगारी नोकरी मिळाली. काही काळानंतर त्यांना त्रटिका नाटकात शिंप्याची भूमिका देण्यात आली. भूमिका छोटीशी, पण दामू अण्णांनी त्या भूमिकेवर आपल्या अभिनयाचा ठसा उमटविला. ते वर्ष होते एकोणावीसशे पंधरा. पुढच्याच वर्षी म्हणजे एकोणावीसशे सोळा साली चित्ताकर्षक कंपनी बंद पडली आणि दामू अण्णांनी लोकमान्य नाटक मंडळीत प्रवेश केला. त्यांना त्या ठिकाणी मामा वरेकर लिखित हाच मुलाचा बाप या नाटकात डॉक्टर पशूची भूमिका मिळाली. ती त्यांनी अत्यंत प्रभावीपणे सादर केली. त्यामुळे त्यांना नावलौकिक होण्यास सुरुवात झाली. पुण्यप्रभाव, मृच्छकटिक, भावबंधन, विद्याहरण, उग्रमंगल, वेड्यांचा बाजार अशा नाटकातून भूमिका करून चांगलीच प्रसिद्धी त्यांना मिळाली. एकोणावीसशे चौतीस साली आलेल्या कृष्णार्जुन युद्ध या चित्रपटात त्यांना छोटीशी भूमिका मिळाली. इथेच त्यांच्या चित्रपट कारकिर्दीची सुरुवात झाली. पुढील तीन वर्षात लक्ष्मीचे खेळ, सत्याचे प्रयोग, ठकीचे लग्न हे त्यांचे चित्रपट प्रदर्शित झाले. एकोणावीसशे अडतीस साली दामू अण्णा कोल्हापुरात आले आणि मा विनायक यांच्या चित्रपट कंपनीमधून ब्रह्मचारी, ब्रँडची बाटली, नंतर लग्न पाहावं करून, सरकारी पाहुणे, गाजाभाऊ या चित्रपटातून त्यांनी नायकाच्या भूमिका साकारल्या. माझं बाळ, चिमुकला संसार, अर्धांगी, अमृत सुखाचा शोध, संगम, पहिली मंगळागौर या मराठी, त्याचप्रमाणे सुभद्रा, बडीमा या हिंदी चित्रपटातही त्यांनी खास विनोदी भूमिका केल्या. चूल आणि मूल, मोरूची मावशी, गळ्याची शपथ, बायको पाहिजे, देव पावला अशा चित्रपटातून वेगवेगळ्या भूमिका गाजवून त्यांनी प्रचंड नावलौकिक मिळवला. हिंदी चित्रपटातून आणि पन्नासहून अधिक नाटकांतून दामू अण्णांनी अभिनय कारकिर्दी गाजवली. चौदा मे एकोणावीसशे पंच्याहत्तर या दिवशी त्यांनी या जगाचा निरोप घेतला. पण त्यांचा हा वारसा त्यांची मुलगी भारती हृदयनाथ मंगेशकर ही पुढं नेत आहे. दामू अण्णांची कन्या म्हणजे सौ भारती हृदयनाथ मंगेशकर. वडिलांकडूनच तिला अभिनयाचा वारसा मिळालेला. अत्यंत सुखरूप व्यक्तिमत्व. दामू अण्णांचा डोळा चुकवून भारती जन्माला आली आहे. या गुणी अभिनेत्रीने विवाहानंतर कलाक्षेत्राकडे संपूर्णपणे पाठ फिरवली आणि हृदयनाथांचा संसार सांभाळला. हा त्यांचा फार मोठा त्याग आहे. वास्तविक त्यांनी दामू अण्णांच्या इतकीच कलाक्षेत्रातील कारकिर्दी गाजवली असली, पण हे नाही होऊ शकले. श्री नटेश्वराच्या मनात जे असतं तेच घडतं. पण दामू अण्णा म्हटले की भारती आणि भारती म्हटलं की दामू अण्णा, ही दोन्हीही नावं डोळ्यांसमोर तरळताच. ऐसे हे बापलेकीचे अनोखे नाते. भारती हृदयनाथ मंगेशकर या प्रसिद्ध गायिका असून त्यांनी अनेक गाणे गायली आहेत. त्यांनी आपल्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत अभिनय क्षेत्रामध्ये आपलं खूप नाव लौकिक केलेलं आहे. तर दामू अण्णांची नात देखील प्रसिद्ध गायिका आहे. त्यांच्या नातीचे नाव राधा मंगेशकर असं आहे. राधा ही आत्ताच्या पिढीमधील सर्वात सुंदर आणि सोज्वळ अशी गायिका आहे. तिने अनेक गाणे गायली आहेत. आपल्या आजोबांचा आणि आईचा वारसा राधा मंगेशकर या पुढे नेत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला दामू अण्णा यांचा कोणता चित्रपट आवडतो हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.